कोल्हापूरमध्ये पंचगंगेच्या पाण्यात एक कार अडकलेली आहे. शिंगणापूर हनुमंतवाडी रस्त्यावरील ही घटना आहे. शर्थीचे प्रयत्न करत Kolhapur महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी गाडीसह ड्रायव्हरलाही सुरक्षित बाहेर काढले. पंचगंगेच्या पुरात ड्रायव्हरनं गाडी घालत आतताईपणा केला. तब्बल तासाभराच्या प्रयत्नानंतर ड्रायव्हर आणि कारला सुखरूप बाहेर काढण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. सतत प्रशासनाकडून आवाहन केलं जातं, पुराच्या पाण्यात गाड्या टाकू नका, मात्र तरीही असे काही आतताई लोक गाड्या पुढे दामटतात आणि मग याचा फटका सगळ्यांनाच बसतो. यामध्ये अग्निशमन दलाचे जवान असू देत किंवा एन डी आर एफचे जवान असू देत, त्यांना आपला जीव धोक्यात घालून तुम्हाला वाचवण्यासाठी यावं लागतं. पंचगंगेची पातळी सध्या मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे आणि अशातच या पुराच्या पाण्यात या इसमानं कार घातलेली.
ड्रायव्हर एक पहाटेच्या वेळेला गाडी काढून चाललेला आणि त्या रोडवर जात असताना पाणीचा अंदाज न येता आल्या न आल्यामुळे तो पाण्यामध्ये गेला. पाण्यामध्ये गेल्यावर काय आलं, त्याच्या पायापर्यंत पाणी आल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की आपण आपल्याला याच्यातनं बाहेर पडता येणार नाही, म्हणून त्यांनी काय केलं, किल्ली काढून तो टबावर बसला आणि टबावर बसल्यावर तिथं ओरडत होता. ओरडत नागरिकांनी आम्हाला फोन केला, आम्ही त्याला म, पाण्यात जाऊन सुखरूप बाहेर काढलं आणि ती गाडी पण आम्ही सुखरूप बाहेर काढली. दुसरी गोष्ट म्हणजे प्रशासनाने जी काही उपाययोजना केलेली आहे ह्याचं गांभीर्यानं सगळ्यांनी लक्ष देण्यावं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.